हो हो, बघू.
गेल्या वर्षी म्हणजे जाऊच नाही फोन केला, आपण गेलो नाही पहिल्या वर्षी. यंदा पण नाही.
यंदा मग गेला.
गेल्या वर्षी मला नावच नाही फोन केला.
मी झाली वेगळं काका. चिंगू मुंगू. किट्टू, ए किट्टू, पावली पावले. ही बघा, इकडे एक बसली. गणेश चतुर्थीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. चले जॅक, चलो जॅक, चले टुटू ये. चल, लाईक डन करा, लाईक डन करा. जेवढे पण सदस्य आपल्या लाईव्हवर जोडले त्यांनी सर्वांनी लाईक डन करा, लाईक डन करा, सर्वांनी लाईक डन करा. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस सर्वांसाठी चांगला आहे, तसंच माझ्यासाठी पण एकदम खास आहे. 50K आज कंप्लीट होतील. जे कोणी चॅनेलवर नवीन असतील त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्वीताई आल्यात बघा. हाय हाय पूर्वीताई, आज आम्ही तुमच्याकडे येऊ, तिथे तुमच्याकडे येणार आहे आज गोलिवलीमध्ये. 1.5 दिवसाचे गणपती आहेत, तिकडे येणार आहे आम्ही. वेंकी दादा, जेटी कसा आहे तुमचा रॉकी कसा आहे? लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. हो आज या, हा हो आज येणार आहेत आमच्या घरचे आणि आम्ही.
बहिणीकडे, बहिणीकडे. गोष्ट ही गावामध्ये आमची बहीण आहे. गोलिवलीचं कॉलेज आहे ना, त्याच्या पुढेच आहे. म्हणजे त्या गोलिवलीच्या कॉलेजच्या पुढेच आहे, एकदम गावामध्ये राहत नाही, म्हणजे गावाच्या बाहेर त्यांनी घर बांधलं, तिथं राहतात. पेट्रोल पंपच्या समोर राहतात. पेट्रोल पंप आहे ना गोलिवलीला, तिकडे टिटवाल्याला जातात आणि तिथं आहे गोलिवलीला का, गोलिवलीच्या पुढे ते गोष्ट ही गाव आहे तिथे.
ए, गेली का?
हो, भगत म्हणून आहेत ते, भगत म्हणून, आपला मगर म्हणून आहेत, मगर, मगर म्हणून आहेत, मगर म्हणून, मंगेश मगर म्हणून आहेत ते. अच्छा, तो पेट्रोल पंप आहे ना गोलिवलीच्या पुढे गेल्यावर तिथेच राहतात ते. फार्म हाऊस वगैरे आहेत तिथे, तिथे राहतात. चला, मी आमच्या गणपतीला तुम्हाला दर्शन देतो थोडाफार, आमची फॅमिली पण दाखवतो. अच्छा, या हरी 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 नाही. चला, आमची फॅमिली पण दाखवतो तुम्हाला. आमच्या खालच्या घरामध्ये गणपती आहे सर्वांचं मी एक शपथ लागलं. चला, लाईक डन करा सर्वांनी. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आज 50K आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. आजचा दिवस सर्वांसाठी खास आहे. हे बघा, हे रोपटं, या झाडाचं रोपटं मी छोटूसं आणलेलं, एवढूसंच रोपटं होतं, फक्त वरूनच उपटून आणलेलं. या झाडाचं रोपटं बघा, 15-20 दिवसामध्ये किती छान झालं. ह्या ही आपली तुळस, बाकी सर्व असं आहे आपलं. आमच्या कंपनी तुम्हाला दर्शन देतो. सर्वजण लाईक डन करू, लाईक डन करू, लाईक डन करू. आमचं घर पण दाखवतो मस्त, बाहेरून घर दाखवतो सर्वांना, बाहेरून पण घर दाखवतो मी आज. गणपती बाप्पाचं आपलं दर्शन पण देतो ना. माझं घर पण कसं आहे तुम्हाला दाखवतो बाहेरून, माझं घर दाखवतो, माझी फॅमिली दाखवतो. हे बघा इथं आहे. हा बघा, हे मांजरी बघा किती तिकडे, इथे पण आहेत. माझं घर दाखवतो तुम्हाला, मी पण दाखवतो. नमस्कार सर्वांना, नमस्कार नमस्कार. कशा आहेत सर्व? सर्व दाखवतो लाईव्हवर तुम्हाला आज. हे बघ, घराच्या खाली आमचं मंदिर आहे साईबाबाचं. वीरू, हे बघ असं आहे. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. हे बघा आपलं घर असं आहे बघा. हे बघ इथे कुत्रे बसलेत गावठी. अरे बघा समोर पण घर आहे आपलं, तिथे काका राहतात मागे, ते दरवाजा आहे तिथे. हे सर्व आपल्या गाड्या वगैरे आहेत ना, आपलं घर आहे बघा, एवढं घर आहे ना आपला. गॅलरीवर तिथे त्या गॅलरीमध्ये असतो मी. तिथे समोर गॅलरी दिसते ना, त्या गॅलरीमध्ये मी लाईव्ह करतो. त्या मांजरं असतात माझ्या, त्या गॅलरीमध्ये असतात तिथे ना. का असं काही आपलं घर आहे. खूप मस्त. धन्यवाद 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 पूर्वीताई, वेंकी जीटी दादा मस्त, धन्यवाद धन्यवाद. असं काही आहे ना, आपली फॅमिली बी दाखवतो तुम्हाला. असं काही आहे बघा.
हे मांजरं आहेत, भरपूर आहेत. आला कालून बाहेर येतो.
खोटा असेल तर ते खोटा.
लाईक डन करा सर्वांनी, लाईक डन करा. हे बघा मंदिर पण आहे आपलं. लाईक डन करा सर्वांनी, लाईक डन करा. रिमोट कुठे आहे? हे बघा सर्वांनी लाईक डन करा, सर्वांनी लाईक डन करा, लाईक डन करा सर्वांनी.
एक करते का
हो ना, गाणं चालू आहे ते स्टॉप करत होतो. कॉपीराईट मला एक वेळेला आलेली लाईव्ह लाईव्ह दे कॉपीराईट आलेली मागे, तेच आता पण आवाज कमी करत होतो. कसं नाही दिसणार, माझी वाट लागली. थांबा एक मिनिट, मी आवाज कमी करतो. ते दाखवतो आता तुम्हाला सर्व. थांबा, ते गाणंच बंद होत नाही, मला कॉपीराईट लागेल. जरा बाहेर आलोय. लाईक डन करा सर्वांनी, लाईक डन करा, लाईक डन करा सर्वांनी. अजून तर दोनच लाईक होत आहेत. लाईक डन करा सर्वांनी.
माऊ मम्मी हलका होतोय ना.
काका पुजारी म्हणले आज.
हलका होतोय पप्पा.
आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा. बघा 50K आज कंप्लीट होतील आपले सर्वांचे. मी पण तुम्हाला सपोर्ट करेन, मला पण थोडाफार सपोर्ट करा. आज चांगला दिवस आहे, आज 50K झालेच पाहिजेत.
लाईक डन करा सबजन, लाईक करो सबजन, लाईक करो, लाईक करो सबजन. हे बघा असं घर आहे आपलं. लाईक करो सबजन, लाईक करो. थम्सअप दो यार, कोई तो थम्सअप दो. एक तो बड़ा वो अभी तक दो ही लाईक है. हे बघा उलटे झोपलेत, उलटे पालटे. आपले मांजरं इथं बाहेर असतात, अजून आले नाही तर बाहेर. बाहेर ओला आहे गॅलरीमध्ये, तर सकाळी पाऊस आलेला. सर्वांना गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा सर्वांना. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपला जुना घर आहे इथे. म्याव काय करते? हा बघा दुसरा पण आला, इकडे पण आहे. चलो सध्या लाईक डन करो, लाईक डन करो. मेसेज का थांबली? हे बघ कसं जोडीने फिरतायत. फक्त घरात मांजरं छान नाही दिसत, बाहेर एकदम छान दिसतायत. पाऊस नाही पडत तर गरम भरपूर होते.
झाला का? झाला का?
झाला.
पाना निघले.
ये बरोबर आहे. ये ये स्वराजी पाहिजे. हे बघ. ही लाईन करू. एक, दोन, इथं तीन, चार, चार.
आरती घ्यायची आता. आरतीचा टाइम झालाय, आरती घ्यायची आता. 12ची आरती असते. आज कसं पहिला दिवस आहे, थोडं मागे पुढे होतोच. काय?
हे बरोबर घ्या लाईनशी. चले बा. हो हो.
गणपती बाप्पा
मोरया. दुःखहर्ता वाटा वीणाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा यांची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव मंगलमूर्ती वा श्री मंगलमूर्ती, दर्शन मागणे मान सावन मागणे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लाइक करो सब जन, लाइक करो, लाइक करो, लाइक करो. ये देखो. दासा वाटा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षा बेजीवन वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती वा श्री मंगलमूर्ती, दर्शन मागणे मान सावन मागणे कामना पूर्ती. जय देव जय देव.
पूर्ण आरती दाखवतो लाईव्हवर आज, बघूया. चला बाय बाय सर्वांना, बाय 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 बाय.